गोंदिया जिल्ह्यातल्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठण गावातील इटिया डोह धरण परिसरात पर्यटनासाठी आलेल्या 4 वर्षीय मुलावर बिबट्यानं अचानक हल्ला केला. गंभीर जखमी मुलावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवानं उपस्थित पर्यटकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी या परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी मुलाचं नाव विहान रॉय आहे. तो आपल्या काकासोबत इटिया डोह धरण परिसरात आला होता. धरण बघून परत जात असताना विश्रामगृहाजवळ गर्दीच्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं विहानवर अचानक झडप टाकली आणि त्याला जवळपास 100 फूट अंतरावर जंगलात फरफटत नेलं. काकानं सुरुवातीला बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर बिबट्यानं पुन्हा एकदा विहानच्या गळ्याला पकडत आणखी आत ओढून नेलं. यावेळी घटनास्थळी उपस्थित पर्यटकांनी आरडाओरड करत बिबट्याला पळवून लावण्यात यश मिळवलं. या हल्ल्यात विहानच्या गळ्याला गंभीर जखम झाली असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तात्काळ अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून धरण परिसरात बिबट्यांचा वावर वाढला असून यापूर्वी देखील अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडल्या आहेत. या प्रकारामुळे पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वनविभागानं उपाययोजना करून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि विहानला नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.